मोठी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती की नदी सुधारणा योजनेसाठी जावडेकर साहेबांनी नऊशे नव्वद कोटी या नदी सुधारण्यासाठी आणली आहे. आणि ते इथं बोलले, आम्ही असं तसं करत नाही, आम्ही पैसे आणतो. पण यांचं खरं काय? बिडकर साहेब गेले, त्यांना माहित होतं खरं ऐकावं लागेल. तर माझी विनंती आहे तुम्हाला, आता हे खरं जायकाचं प्रकरण ऐका. आणि ते बोलले बरोबर, जायका ही काही प्रकरण नाही, जायका ही लोन देणारी कंपनी. प्रकरण काय? खडकवासला किंवा नदी सुधारणा योजना स्वच्छ करण्याचा. तर ह्या सतरा अठरा मध्ये आयुक्तांनी दीडशे कोटी ठेवले होते. कशासाठी? स्थायी समिती अध्यक्षांनी तरतूद केली दीडशे कोटी आणि आयुक्तांनी मागितले होते दोनशे कोटी, की नदी सुधारण्यासाठी दोनशे कोटी ठेवा. आणि जावडेकर साहेबांनी बरोबर इलेक्शनच्या तोंडावर प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं होतं की नऊशे नव्वद कोटी आणतो, आता नदी अशी होईल तशी होईल, तुम्हाला चालायला चांगलं राहील, बोटिंग होईल, असं. ठीक ठीक ठीक. योजना झाली, जाहीर झाल्याची तारीख काय होती? दोन जुलै दोन हजार पंधरा. टायमिंग बघा बरं का, या गोष्टी तुम्ही लय परफेक्ट आहात म्हणून त्याची स्तुती केली पाहिजे. दोन हजार दोन दोन जुलै दोन हजार पंधराला योजना जाहीर केली आणि त्या जायका बरोबर करार केला, अग्रीमेंट नऊशे नव्वद कोटीचा, तेरा जानेवारी दोन हजार सोळा, म्हणजे बरोबर इलेक्शनच्या एक वर्षा अगोदर करार केला नऊशे नव्वद कोटीचा. आणि ज्या वेळेला करार झाला आणि केंद्र सरकारने अनुदान पाठवायचा विषय सुरू झाला, त्यावेळेला फेब्रुवारी दोन हजार सोळाने केंद्राने खूप मोठी तरतूद राज्य सरकारकडे पाठवली. कितीची? चार कोटीची. नऊशे नव्वद कोटीचं अग्रीमेंट फेब्रुवारी दोन हजार सोळाला चार कोटी पाठवले. नंतर थांबून थांबून February, March, April, May, June, July, August, September, सात महिन्यांनी त्यांना परत आठवलं अजून काहीतरी दिलं पाहिजे. त्यांनी पाठवले खूप मोठी तरतूद, एकवीस कोटीची तरतूद. नऊशे नव्वद कोटीचे अग्रीमेंट, चार कोटी नव्याण्णव लाख आणि एकवीस कोटी म्हणजे मिळून पंचवीस कोटी नव्याण्णव लाख हे राज्य सरकारकडे पाठवले. आता राज्य सरकार त्यांच्या पुढचे चार पाऊल राज्य सरकारकडे फेब्रुवारी दोन हजार सोळाला जमा झाल्यानंतर ते राज्य सरकारने पंचवीस कोटी नव्याण्णव लाख आपल्याला कधी द्यावे, कधी द्यावे? या मार्च दोन हजार सतराला, मार्च दोन हजार सतराला हे पंचवीस कोटी नव्याण्णव लाख दिले. आणि बिडकर साहेब म्हणतात की खूप मोठी तरतूद आहे.
आता ही खूप मोठी तरतूद आणण्यासाठी जर ते थोडंसं जर वेळ थांबले असते तर मला बरं वाटलं असतं, पण आता ते थांबणार नाही. आणि आयुक्त साहेब, तुम्हाला माहित होतं का नाही माहित, तुम्ही दोनशे कोटीचा अंदाज धरला, पण चेअरमॅनला माहित होतं की हे खूप मोठी तरतूद येणार नाही. ते म्हणजे कशाला पन्नास लाख कोटी अडवता, दोनशे कोटीच्या जागी दीडशे कोटी ठेवा. त्यांनी शिताफीने जावडेकर साहेबांचा स्वभाव माहित असेल, केंद्र सरकारचा स्वभाव माहित असेल, राज्य सरकारचा स्वभाव माहित असेल, म्हणून पन्नास कोटी कमी केले. त्यांनाच त्यांच्या राज्याने केंद्र सरकारने योजनेवर विश्वास नाही म्हणून केलं. कधीतरी त्यांची सुद्धा घ्या, ते दिसायला स्मार्ट आहे, तशी योजना पण आणतात स्मार्ट. म्हणून माननीय महापौर, हे ज्या पद्धतीने हे केलं जावडेकर साहेबांनी, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे सगळं केलं, म्हणून आपले चिंतल साहेबांना सांगायची इच्छा होती की ज्या पद्धतीने तुम्ही रेटून बोलता, ज्या पद्धतीने बोलता, म्हणून सत्य ना चप्पल घालून तयार होतो, तुमचं गाव तुमचं खोटं गावभर हिंडून आलेलं असतं. सत्य जेव्हा चप्पल घालून तयार व्हायच्या अगोदर तुमचं खोटं गावभर हिंडून आलेलं असतं, म्हणून तुम्हाला यश प्राप्त होत असतं. आणि हे जर सत्य जर सत्याप्रमाणे राहिले असते तर तुम्हाला आज ही वेळ आली नसती का आम्हाला ही वेळ आली नसती, खरं असतं. पण पुणे शहराने तुमच्या भोलथापांना खोटांना बळी पडले, पण ते किती वर्ष बळी पडतील? कुणाला आयुष्यभर इथं राहायचं आणि ते पन्नास वर्ष कोण बघणार आहे? आणि गेल्या वेळेला आमच्या आबा बघून म्हणले स्वर्गात, अरे ज्याला घाई असेल त्यांनी जावं, पण सगळे कसे वर वाट बघतील, काही तर खाली पण असतील ना नरकात. तर जे अशी योजना फसवे आणतील त्यांचे आबा बागुल वर वाट बघू शकत नाही. म्हणून.